ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त आणि रोमॅन्टिक ट्विस्ट असा आपल्याला बघावयास मिळणार आहे. प्रतिमाने आता हात जोडून तन्वीला पुन्हा सुभेदारी घरात कायमचे आता आणण्याची परवानगी पूर्णाजीकडून मिळवलेली असती खरी. त्यामुळे आता तिकडे तन्वीला खूप आनंद झालेला असतो आणि आपल्याला पुन्हा सुभेदारांच्या घरी मनमुरादपणे जाण्यासाठी एंट्री मिळून आपण पुन्हा अर्जुनला मिळू शकतो आणि अर्जुन आणि सायलीमध्ये कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असून त्यांचे खोटे एकमेकांवरती प्रेम आहे हे आपण पूर्णाजी समोर आणू शकतो असा विचार प्रियाने करताच आता दिवाळीत भाऊबीजेच्या वेळेस रविराज हा प्रतिमाला आणि तन्वीला घेऊन कसा सुभेदारांच्या घरी येतो आणि त्यावेळेस आता तन्वी ही सुभेदारांच्या घरी तिथे राहत असताना अर्जुन आणि सायलीमध्ये पुन्हा कसा दुरावा आणण्याचा प्रयत्न करते आणि आता मोठा डाव खेळून अर्जुनच्या बेडरूममधील कपाटातील कॉन्ट्रॅक्टचे पेपर पुन्हा आता बाय हँड तन्वी कशी आपल्याकडे मिळवते आणि तेच कॉन्ट्रॅक्टचे पेपर घेऊन आता पूर्ण आजीला दाखवत अर्जुन आणि सायली यांचे खोटे लग्न असून अर्जुन आणि सायली खोटे नवरा बायको आहेत हे आता तन्वी पूर्णाजीला कशी सांगते. पण त्याच वेळेस इकडे अर्जुनने आणि सायलीने एकमेकांच्या प्रेमाची कबुली देत आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य अर्जुन आणि सायली कशी पूर्णाईला सांगतात आणि मधुभाऊला सोडवण्यासाठी सायलीने तर तन्वीबरोबर लग्न करायचं नव्हतं, त्याचं तन्वीबरोबर ती प्रेम नाही हे यामुळे अर्जुनने सुद्धा सायलीबरोबर कसे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केले हे आता अर्जुन आणि सायली पूर्णाईला कसे समजवतात आणि कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झाल्यानंतर सायलीने प्रेमाने सगळ्यांची मने जिंकून सायलीवरती आपले कसे प्रेम झाले हे अर्जुन आणि सायली एकमेकांचे प्रेम कसे पूर्णाजी समोर आणतात. आणि आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजला लात मारून आता सायली ही प्रियाला कशी पुन्हा पूर्णाजीच्या घरातून हाकलवते आणि ठिणगी पेटून काड्या लावणारी प्रिया ही दुसरी तिसरी कोणी नसून ती कधीच सुधारणार नाही आणि ती इथे जर आली तर अशाच चुका करत राहणार हे सत्य आता पूर्णाजी आता प्रतिमा रविराज सगळ्यांना पटवून देत प्रियाची पुन्हा एकदा सायली आणि पूर्णाजी कशी हकालपट्टी करतात हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता दिवाळीच्या दिवशी मधुभाऊला सोडून अर्जुनने पुन्हा एकदा सायलीच्या मनातील गैरसमज दूर केलेला असतो.
आणि सायलीला देखील आता अर्जुनचे आपल्यावर किती प्रेम आहे, आपल्या प्रेमाखातर अर्जुनने मधुभाऊला सोडवले आणि ऑफिसमध्ये ज्यावेळेस आपण आलो होतो त्यावेळेस आपण जे बोलणे ऐकले ते अर्धवटच ऐकले, हे आता अर्जुनने सायलीला समजावून सांगितलेलं असतं आणि त्यामुळे आता सायलीचा गैरसमज देखील दूर झालेला असतो. आणि आता आपलेसुद्धा अर्जुन सरांवर तितकेच प्रेम आहे जितके अर्जुन सर आपल्यावरती प्रेम करतात, हे आता सायलीने कुसुमताई समोर आणलेले असते. सायली म्हणते की कुसुमताई, त्यांच्या मनात काय असेल हे मी माझ्या मनातलं सांगितल्याशिवाय कसं कळणार? तेव्हा आता कुसुमताई म्हणते की तुझ्या मनातलं मी अर्जुनला सांगू नको असे म्हणतच नाही, पण जर अर्जुनच्या मनात तसं काही नसेल तर तुला खूप वाईट वाटेल, त्यामुळे मला तुझी काळजी वाटते म्हणून मी तुला हे सांगते. तेव्हा आता सायली म्हणते की नाही, मी माझ्या मनातलं अर्जुन सरांना सांगून टाकणार. तेव्हा आता कुसुम म्हणते ठीक आहे. तर सायली म्हणते की आत्तापर्यंत या माणसांनी मला मायेने आणि प्रेमाने आपलेसे केले. कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होते त्यावेळची गोष्ट वेगळी होती कुसुमताई, पण आता अर्जुन सरांनी माझ्यासाठीच नाही तर मधुभाऊला सोडून मला सुनेचा मान दिला, मधुभाऊला मानाचे स्थान दिलं आणि मधुभाऊला आता व्याही मानत पूर्णाजीने सुद्धा मधुभाऊंना त्यांचा अधिकार आणि हक्क दिला. आणि बघ प्रेमाने आज सुभेदारांच्या घरी मधुभाऊ आनंदाने राहायला देखील आता पूर्णाजीने मधुभाऊला परवानगी दिली. कुसुमताई, एवढे चांगले माणसं मला कुठेच मिळू शकत नाही. मनाने आणि प्रेमाने ही सगळी माणसे माझ्या अगदी जवळ आली आहेत कुसुमताई, तेव्हा मी माझ्या मनातलं अर्जुन सरांना सांगणार म्हणजे सांगणारच. तेव्हा आता कुसुमचा सुद्धा नाविलाज झालेला असतो आणि सायली अगदी अर्जुनच्या प्रेमात पडल्याचे आता कुसुमला देखील समजलेले असते. इकडे मात्र त्याच वेळेस आता रविराज आणि प्रिया ही दुःखी असलेले बघून दिवाळीमध्ये आता प्रतिमा सुभेदारांच्या घरी येऊन प्रतिमाने आता पूर्णाजीकडे एक मागणे मागितलेले असते. प्रतिमाने सांगितलेले असते की पूर्णाजी, प्रियाला तिच्या चुकाची खूप जाणीव होऊन पस्तावा होऊ राहिलाय, तेव्हा तिची एक चूक पदरात घेऊन तिला एक संधी द्यायला हवी पूर्णाजी. आणि माझ्यासाठी मी तुझ्याकडे एक मागणं मागते की प्रियाला पुन्हा सुभेदारांच्या घरी तिच्या मान आणि तिची जागा पुन्हा दे आणि तिला पुन्हा सुभेदारांच्या घरी येण्याची परवानगी दे. तेव्हा आता पूर्णाजीने देखील प्रतिमाला सांगितलेले असते की प्रतिमा, हे बघ, तू माझ्यासमोर हात जोडू नकोस, तू जे सांगेल ना ते मी करायला तयार आहे. अगं या प्रियाला सुद्धा मी कधी दूर केलंच नव्हतं, तिच्या 100 चुका मी पोटात घातल्या, पण ती काही सुधारायला तयारच नाहीये. कुसुमताई म्हणते की आश्रमात यांनी तरी 100 घातल्या, 1000 चुका आम्ही प्रियाच्या पोटात घातल्या तरीसुद्धा प्रिया सुधरत नाही, एकदम पालथ्या घड्यावरती पाणी आहे. तरीसुद्धा प्रतिमाकडे बघत आता पूर्ण आजीने अखेर प्रियाला सुभेदाराच्या घरी येण्यासाठी पूर्ण परवानगी दिलेली असते आणि मोकळीक दिलेली असते. आणि लगेच आता प्रतिमा घरी येऊन रविराज आणि प्रियाला सगळं सांगते आणि म्हणते की प्रिया, तुला सुभेदारांच्या घरी येण्याचा दरवाजा पुन्हा उघडला गेला आहे. पण लगेचच रविराज म्हणतो की प्रिया, जर तू पुन्हा माती खाल्लीस ना तर माझ्या इतकी तुझी कोणी खैर करणार नाही. प्रिया आता खूप खुश झालेली असते. प्रिया पटकन प्रतिमाला मिठी मारते. प्रिया म्हणते की बाबा बाबा, मी आता माझ्याकडून काहीही चूक होऊ देणार नाही. त्यानंतर आता भाऊबीजीला मोठ्या प्रेमाने रविराज प्रतिमा आणि तन्वीला घेऊन अखेर सुभेदारांच्या घरी आलेला असतो. आणि आता पटकन तन्वी येताच पूर्णाजीच्या पाया पडते, पूर्णाजीला मिठी मारते आणि पूर्णाजीसोबत गोड गोड बोलण्याचा प्रयत्न करत असते. इकडे मात्र अर्जुन आणि सायली एकमेकांच्या प्रेमात आणि आठवणीत हरवून गेलेले असतात. अर्जुनला आता सायलीशिवाय काहीही सुचत नसतं आणि आता आपण आपलं जेवढं सायलीवरती प्रेम आहे तेवढं सायलीचं देखील आपल्यावर प्रेम आहे हे आता अर्जुनच्या सुद्धा लक्षात येत असते. आणि आता पाडव्याच्या दिवशी खूप सारी शॉपिंग करून अर्जुनने सायलीला मनमुराद आनंद दिलेला असतो, खुश केलेले असते. अर्जुनवरचे म्हणजे अर्जुनच्या मनातले प्रेम देखील आता सायलीसमोर येत असतं आणि आपल्या मनात आपण या भाऊबीजेला आणि दिवाळीत अर्जुन सरांना सांगूनच टाकायचं याचा आता सायलीने देखील निश्चय केलेला असतो. आणि इकडे आता खूप सारी शॉपिंग करून प्रेमाने अर्जुनने सायलीला साडी देखील घेतलेली असते. आणि आता इकडे अर्जुनने आता आपण सायलीला आपला प्रेमाची कबुली द्यायची असे ठरवून आता अर्जुनने देखील सगळी तयारी केलेली असते. इकडे मात्र आता प्रिया ही सुभेदारांच्या घरी येऊन तिथे 4 ते 5 दिवस राहणार असते आणि त्यासाठी आता प्रियाने सगळा डाव आखलेला असतो. काहीही करून अर्जुन आणि सायलीवरती लक्ष ठेवायचे. अर्जुन आणि सायली यांचं एकमेकांवरती खोटं प्रेम आहे आणि त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे याची आपल्याला खात्री आहे आणि ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा पुरावा आपण या 4 ते 5 दिवसात मिळून पूर्णाजीला दाखवायचा म्हणजे दाखवायचाच आणि पुन्हा या सायलीला घरातून हाकलून लावायचं असा आता प्रियाने फुल प्रूफ डाव आखलेला असतो. आणि त्यासाठी आता प्रिया अर्जुन आणि सायलीवरती लक्ष ठेवून असते. अर्जुन कुठे जातो, सायली कुठे जाते हे आता प्रिया अगदी लक्ष ठेवून असते. इकडे आता अर्जुनने सायलीला प्रपोज करण्यासाठी फुलांचा बुफे आणलेला असतो. आज रात्री गार्डनमध्ये आणि ताऱ्यांच्या प्रकाशात, दीपमाळांच्या उजेडात आपण सायलीला प्रपोज करायचं हे आता अर्जुनने ठरवलेलं असतं आणि त्यासाठी अर्जुन आता बाहेर झाडाजवळही आलेला असतो आणि आता सायलीला देखील अर्जुनने बाहेर बोलावलेले असते. इकडे मात्र प्रिया दोघांवरती करडी नजर ठेवून असते. तेव्हा आता अर्जुन आणि सायली दोघेही बाहेर येताच एका झाडाच्या पाठीमागे अर्जुन फुलांचा बुफे घेऊन तिथे उभा असतो, तर लपून छपून प्रिया तिथे आलेली असते. तेव्हा आता फुलांचा बुफे समोर धरत अर्जुन आता सायलीला म्हणतो की मिस सायली, आज मी तुम्हाला माझे प्रेमाचे प्रपोज करत आहे. मिस सायली, माझं तुमच्यावरती. तर लगेचच इकडे प्रेम असे म्हणायला लागताच प्रिया विचार करते की मला माहिती आहे अर्जुन आणि सायली यांचं एकमेकांवरती खोटं प्रेम आहे आणि त्यांनी खोटंही लग्नच केलेलं आहे. पण लगेचच अर्जुन म्हणतो की मिसेस सायली, माझं तुमच्यावरती खरंच खूप मनापासून प्रेम आहे. आणि ते ऐकताच आता प्रियाला मोठा धक्का बसलेला असतो आणि अर्जुन सायलीचं खरंच एकमेकांवरती खूप प्रेम असल्याचे आता प्रियाच्या लक्षात आलेलं असतं आणि त्या क्षणी प्रियाच्या स्वप्नाच्या चिंधड्या उडालेल्या असतात. तर आता प्रिया विचार करते की मला माहिती आहे यांचं जरी एकमेकांवरती खूप प्रेम असलं ना तरीसुद्धा अर्जुन आणि सायलीने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलेलं आहे आणि त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य आणि तो पुरावा मी पूर्णाजीसमोर आणून अर्जुन आणि सायलीला त्यांचा प्रेम खोटं ठरवून वेगळं करणार म्हणजे करणार, असं आता प्रियाने डाव आखलेला असतो आणि प्रिया तिथून निघून गेलेली असते. इकडे आता अर्जुनने सायलीला त्याच्या प्रेमाची कबुली देताच सायलीने सुद्धा आता तिच्या अर्जुनवर किती प्रेम आहे याची कबुली दिलेली असते आणि दोघांनीही एकमेकांच्या प्रेमाची कबुली देऊन दोघांनाही खूप आनंद झालेला असतो. अर्जुनचं सायलीवर आणि सायलीचं सुद्धा अर्जुनवर प्रेम असल्याचे आता दोघांच्याही लक्षात आलेले असते आणि दोघेही प्रेमाने एकमेकाला मिठी मारून दोघेही प्रेमाने आता एक झालेले असतात. सायली ही अर्जुनची तर अर्जुन आता सायलीचा झालेला असतो. प्रेमाने आता दोघांचीही मने एकमेकांकडे घट्ट आकर्षित होऊन दोघेही एकमेकांचे झालेले असतात. आणि आता सायलीसोबत मधुभाऊंच्या सांगण्यानुसार सायली आता कायमच अर्जुनसोबत राहून खऱ्या अर्थाने अर्जुन आणि सायलीच्या संसाराला सुरुवात होणार असते. आणि आता इकडे त्याच वेळेस प्रिया ही अर्जुन आणि सायली बाहेर असताना अर्जुनच्या बेडरूममध्ये जाते आणि त्याच वेळेस अर्जुनच्या कपाटात इकडे तिकडे ड्रॉवरमध्ये तो कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर्स आणि तो पुरावा आता प्रिया शोधू लागते आणि अखेरीस त्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर्स प्रियाच्या हातात आलेले असतात आणि त्यामुळे प्रिया खूप खुश झालेली असते. ताबडतोब ते पेपर्स घेऊन प्रिया ही खाली येते. तर आता खाली सगळे सुभेदार तिथे बसलेले असतात. त्याच वेळेस आता प्रिया तिच्या हातात रंगेहात पुरावा असल्यामुळे आता कसलीही तमा न बाळगता आणि न घाबरता आता ते पेपर्स घेऊन पूर्णाजी समोर येते आणि अखेर पूर्णाजीला प्रिया म्हणते की पूर्णाजी बघ, आत्तापर्यंत हे अर्जुन आणि सायली सगळ्यांच्या डोळ्यात धूळ फेकत होते. त्यावेळेससुद्धा मी तुला फाईल दाखवण्याचा प्रयत्न केला, पण ती फाईल त्याच वेळेस बदलली होती. पण आज माझ्याकडे अर्जुन आणि सायली एकमेकांवरचे खोटे प्रेम तुम्हाला दाखवत आहे आणि ते खोटे नवरा बायको आहेत. त्यांच्यामध्ये खोटे लग्न होऊन कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालेले आहेत पूर्णाजी, आणि हे घेते पेपर्स आणि बघ हा पुरावा. तेव्हा ते पेपर्स बघत पूर्णाजी कल्पना सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. आणि आता अर्जुन आणि सायली खरंच खरे नवरा बायको नाही आहेत आणि त्यांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलेलं आहे हे सत्य पूर्णाजी समोर येऊन ताबडतोब आता पूर्णाजी अर्जुन आणि सायलीला हाक मारते. अर्जुन आणि सायली आता एकमेकांची प्रेमाची कबुली देऊन आतमध्ये येतात. तर समोर सगळा तो सिनेमा बघून आता अर्जुन सायली काळजीत पडलेले असतात. तर लगेचच अर्जुनकडे बघत रागाने पूर्णाजी म्हणते की अर्जुन, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती आणि सायलीकडूनही नव्हती. तुम्ही आजपर्यंत खोटे बोलत राहिलात आणि आज तुम्ही तुम्हालाच नाही तर आम्हालासुद्धा अंधारात ठेवून फसवलंय अर्जुन. तर अर्जुन म्हणतो काय झालं पूर्णाजी? पूर्णाजी म्हणते काय झालं हे बघ. आणि लगेच ते कॉन्ट्रॅक्टचे पेपर पूर्णाजी अर्जुन समोर करते आणि ते पेपर्स बघतात. अर्जुनला देखील मोठा धक्का बसलेला असतो आणि हे सगळं प्रियाने केलं. प्रिया आपल्याकडे आली आणि आपल्या बेडरूमची झडती घेऊन आपल्या कपाटातून पेपर्स घेऊन प्रियाने पूर्णाजीला दाखवले. हे आता अर्जुनच्या लक्षात येऊन अर्जुन आणि सायलीला आता प्रियाचा खूप राग आलेला असतो. पण आता वेळ निघून गेलेली असते आणि दोघांनीही प्रेमाचे प्रपोज करत एकमेकांच्या प्रेमाची खऱ्या अर्थाने कबुली दिलेली असते आणि खऱ्या अर्थाने दोघांचेही प्रेम समोर येऊन आता अर्जुन सायली एकमेकांच्या प्रेमात पडलेले असतात हे आता दोघांनाही समजलेले असते. तेव्हा लगेचच अर्जुन पुढे येत म्हणतो की पूर्णाजी हे बघ, हे कॉन्ट्रॅक्टचे पेपर्स खरे आहेत, ते पेपर्स तुझ्यासमोर आलं हे देखील खरं आहे, पण त्यामागचं खरं कारण काय आहे मी आत्तापर्यंत तुम्हाला का नाही सांगितलं हे तू आज समजून घे पूर्णाजी, कारण आज तुला ते सांगायची वेळ आली आहे. आणि लगेचच अर्जुन लगेचच प्रियाकडे बोट करत म्हणतो की मला ह्या तन्वीसोबत लग्न करायचं नव्हतं, तर म्हणून मी सायलीसोबत कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं. तर आता लगेचच सायली म्हणते की हो पूर्णाजी, आणि मलासुद्धा मधुभाऊंना सोडवायचं होतं म्हणून मी वकिली या नात्याने अर्जुनसोबत कॉन्ट्रॅक्ट मॅरेजसाठी तयार झाले आणि दोघांनाही एकमेकांकडून काहीतरी हवं होतं, त्यासाठी आम्ही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं होतं. पण त्यानंतर हळूहळू दिवस बदलत गेले. मी या घरात आले, प्रेमाने मनाने या माणसांमध्ये राहिले आणि सगळ्यांचे मन जिंकत कधी मी तुमची झाले मला कळलंच नाही. पूर्णाजी, मी जरी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं असलं तरी मी कधीही हे घर सोडून गेलं नसते, कारण माझेसुद्धा अर्जुन सरांवरती तेवढंच प्रेम आहे जेवढे अर्जुन सरांचे माझ्यावर आहे. आम्ही दोघं पूर्णाजी आता खरंच एकमेकांवरती खूप प्रेम करतोय आणि आम्ही लवकरच तुम्हाला हे सांगणारच होतो. तर आता दोघांनीही प्रेमाची कबुली दिलेली असते आणि पूर्णाजीच्या आता सगळी गोष्ट लक्षात आलेली असते. प्रेमाने मायेने सगळ्या माणसांना आपलेसं करणारी ही सायली म्हणजे तन्वीपेक्षा खूप सरस आणि मानाची नात सुनापेक्षा सरस अशी सर्वश्रेष्ठ सून आपल्याला मिळाली, हे देखील आता पूर्णाजीच्या लक्षात आलेलं असतं. आणि रागाने पूर्णाजी आता अर्जुन सायली समोर येते. तेव्हा आता अर्जुन आणि सायली दोघांचाही जीव भांड्यात पडलेला असतो आणि ताबडतोब दोघांनाही अर्जुन आणि सायलीला आता पूर्णाजी प्रेमाची मिठी मारते आणि म्हणते की अरे, तुमचं दोघांवरती एकमेकांचं प्रेम झालं ना, मला त्यातच समाधान आणि आनंद आहे. अर्जुन, तसंही मी माझ्या सुनेला घराच्या बाहेर ती जरी म्हटली असती ना तरी जाऊ दिलं नसतं. ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेज तुमच्यासाठी आमच्यासाठी नव्हतं आणि लगेचच ही माझी खरी नातसून आहे असे पूर्णाजी सायलीकडे बघत बोलते आणि पूर्णाजीने आता सायलीला मिठी मारलेली असते आणि अर्जुन सायलीला खूप आनंद झालेला असतो. आणि आता लगेचच सायली ही प्रियाकडे बोट करत म्हणते की प्रिया, तू किती जरी काड्या करून आग लावण्याचा प्रयत्न केला ना तरी प्रेमापुढे तुझा कधीच निभावा लागणार नाही, कारण आमचं खरं एकमेकांवरती प्रेम आहे आणि आम्हाला कोणीच वेगळं करू शकत नाही, असे म्हणत आता प्रियाचा हात धरून सायलीने प्रियाला घराबाहेर काढलेले असते. तर लगेचच प्रिया म्हणते की पूर्णाजी बघ ना, ही सायली मला घराबाहेर काढते. तर आता पूर्णाजी म्हणते की तू आता मी तुला एक संधी दिली होती, पण तू त्या संधीचा तुला उपयोग करता आला नाही आणि तुला अर्जुन आणि सायलीच्या बेडरूममध्ये परवानगीशिवाय जाऊन तू कॉन्ट्रॅक्टचे पेपर्स कसे आणले आणि त्यांच्या प्रेमाच्यामध्ये कशी आलीस? मागेही त्यांच्या डिवोर्ससाठी तू स्वतः डिवोर्स पेपरवरती साईन करून खोटी सही करून आणलं होतं आणि आजही तू त्यांना वेगळं करण्याचा प्रयत्न केला. यासाठी सुभेदारांचा दरवाजा तुझ्यासाठी कायमचा बंद होत आहे, असे पूर्णाजीने प्रियाला ठणकावून सांगितलेलं असतं. तर हात पिरगळून सायलीने प्रियाला घराबाहेर ढकललेलं असतं. तर कसे वाटले अर्जुन आणि सायलीचे प्रेम आणि पूर्णाजीचा निर्णय ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि आता प्रियाची कोणतीही खैर न करता रविराज प्रियाला कोणती शिक्षा करतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.